आटपाडीतील ट्रॅफिक पोलिसावर आर्थिक वसुलीचा आरोप, निलंबन न केल्यास पोलीस स्टेशनसमोर होणार शेळ्या मेंढ्यांचा बाजार. महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश गायकवाड यांनी आटपाडी तालुक्यातील ट्रॅफिक पोलीस विशाल सुगदरे यांच्यावर शेतकऱ्यांकडून अनधिकृतपणे पैसे गोळा करण्याचा गंभीर आरोप केला आहे. गायकवाड यांनी पोलीस निरीक्षक आटपाडी यांच्याकडे तक्रार दाखल केली असून त्यांच्या आरोपानुसार विशाल सुगदरे ट्रॅफिक पोलीस म्हणून पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या शेळ्या मेंढ्यांच्या बाजारात गाड्या अडवून शेतकऱ्यांकडून पैसे वसूल करत आहेत. विशाल सुगदरे यांच्या संबंधित वसुलीबाबत कारवाई करण्याची मागणी काही महिन्यांपूर्वी मार्केट कमिटी आटपाडी व स्थानिक लोकप्रतिनिधींनी केली होती. मात्र त्यावर अद्याप कोणतीही ठोस कारवाई केली गेलेली नाही आहे. या संदर्भात पोलीस निरीक्षक आटपाडी यांनी ट्रॅफिक हवालदार नसल्याचे आणि पैसा गोळा न होण्याचा दावा केला होता. मात्र गायकवाड यांच्या म्हणण्यानुसार विशाल सुगदरे यांनी 26 एप्रिल 2025 रोजी त्यांची साप्ताहिक सुट्टी असतानाही करगणी परिसरात शेतकऱ्यांच्या शेळ्या मेंढ्या घेऊन जाणाऱ्या गाड्या अडवून खाजगी लोकांच्या मदतीनं पैसे गोळा केले आहेत. याचे व्हिडिओ पुरावे गायकवाड यांच्याकडे उपलब्ध आहेत. गायकवाड यांनी प्रशासनाला इशारा दिलाय की जर तात्काळ सुगदरे यांच्यावर निलंबनाची कारवाई केली गेली नाही तर आगामी शनिवारच्या शेळ्या मेंढ्यांच्या बाजारात आटपाडी पोलीस स्टेशन समोरील पटांगणामध्ये बाजार भरवला जाईल. त्यांनी सुगदरे यांच्यावर कायमस्वरूपी बडतर्फीची कारवाई करण्याची मागणी केली आहे. अशा प्रकारे आटपाडीतील वसुलीच्या प्रकरणावर प्रशासनानं लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा शेतकऱ्यांमध्ये असंतोष वाढण्याची शक्यता.
फिक्स आत्ता ठरलेला वाटतं, मागा बिगा लागेल, हात केलेला देऊन जायचं.
ठीक आहे.
तुम्हाला जवळ जवळ बघायला येत नाही. सांगितले मी त्याला सांगितलं.
व्हिडिओ चालू ठेव, हाय असं चालू करून जाया सगळ्या. तो पण दिसतोय मला. गाडी वळवतो, पुढे जाऊया त्या डमडम आल्यापाशी गाडी. या पोरानं हात केलेला काढ, पोरग जातंय ते. त्यांना पण काय दिलं दिसलं?
दिलं.
चल.
घेते यावेळेस गाडी.
वर जाया वर, त्याला न दिसता ह्याच्या पुढे जाया, चल.
चल चल चल.
माझ्या आईचं पण काय झालं ते माकड आहे.
त्यानं साहेबांना पैसे किती घेतलं? 100.
प्रत्येक शनिवारी घेतोय का? प्रत्येक शनिवारी पैसे.
आताच घेतलं का?